ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंत्री भरतशेठ गोगावले यांच्यावर आरोप करणाऱ्यांना मंत्री उदय सामंत यांनी दिले सडेतोड उत्तर. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या महायुती सरकार स्थापन असले तरी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून शिवसेनेचे मंत्री भरतशेठ गोगावले यांना लक्ष्य केले जात आहे. रायगड जिल्ह्यातील पालकमंत्रीपदावरून हा वाद सुरू असल्याचे पाहायला मिळत असतानाच आता यात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे दुसरे मंत्री उद्योगमंत्री उदय सामंत यांनी उडी घेतली असून मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या समर्थनार्थ ते मैदानात उतरल्याचे पाहायला मिळत आहे. पहा नेमकं काय म्हणले आहेत मंत्री उदय सामंत.
मी त्यांच्या म्हणण्याची दखल घेऊन काही बोलणं हे योग्य नाही, परंतु भरतशेठ गोगावले हा शेतकऱ्यांचा नेता आहे, सर्वसामान्य कुटुंबातनं मोठा झालेलं एक व्यक्तिमत्व आहे. भरत शेठनी अनेक संकटं अंगावर घेत ते तिसऱ्यांदा चौथ्यांदा आमदार झाले, मंत्री झालेले आहेत. त्याच्यामुळे त्यांची बदनामी करण्याचा कोणी जरी प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये त्यांना काही फरक पडणार नाही. पण महायुतीतल्या घटक पक्षांनी देखील, म्हणजे आमच्या लोकांनी देखील समजून घेतलं पाहिजे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या लोकांनी देखील समजून घेतलं पाहिजे की आपली महायुती आहे आणि महायुतीला साजेसं असं काम झालं पाहिजे.
रायगड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हा गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्राच्या राजकारणात कळीचा मुद्दा ठरलेला आहे. एकीकडे एकनाथ शिंदे यांची शिवसेना या पदावर दावा करत आहे, तर दुसरीकडे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने देखील दावा सोडलेला नाही. त्यामुळे हा वाद आणखीनच चिघळत असल्याचे पाहायला मिळत आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून थेट एकनाथ शिंदे यांच्या मंत्री भरतशेठ गोगावले यांच्यावर आरोप प्रत्यारोप केले जात असतानाच आता मंत्री उदय सामंत यांनी त्याच आरोपांना सडेतोड उत्तर दिलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.